नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थातच पोकरा योजनेच्या संदर्भात एक महत्वाची अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, महत्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, पोकरा योजनेचा टप्पा 2 आता लवकरच सुरू होणार आहे. टप्पा 2 साठी राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अर्ज मागवले जाणार आहेत. मित्रांनो, दिनांक 22 जून 2025 पासून पोकरा योजनेचं पोर्टल सुरू होणार आहे. या पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अर्ज करायचे आहेत. तसेच मित्रांनो, राज्यातील भरपूर जिल्हे, भरपूर गावं पोकरा योजनेच्या या दुसऱ्या टप्प्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आता मित्रांनो, जे गावं पोकरा योजनेसाठी पात्र असतील त्या प्रत्येक गावामध्ये पोकरा योजनेच्या टप्पा 2 साठी हालचाली सुरू झालेल्या आहेत. तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून आजच एक नवीन GR काढण्यात आलेला आहे. पोकरा योजनेच्या अंमलबजावणीसाठी नवीन समिती गठीत करण्याच्या संदर्भात आजचा GR राज्य शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, या दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं सुद्धा गाव पात्र असेल, तुमच्या सुद्धा गावामध्ये पोकरा योजना राबवली जात असेल तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ नक्कीच घ्यायचा असेल. आता मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी नक्की कोणकोणते कागदपत्र शेतकऱ्याकडे असणं आवश्यक आहे याच्या संदर्भातली माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, पोकरा योजना टप्पा 2 चा जर शेतकऱ्यांना लाभ घ्यायचा असेल तर त्या शेतकऱ्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट अवेलेबल असणं आवश्यक आहे याच्याच संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, पोकरा योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना विविध घटकांसाठी अनुदान दिलं जाणार आहे, जसे की फळबाग लागवड असेल, शेततळे असेल, शेडनेट पॉलीहाऊस असेल, ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान असेल किंवा ट्रॅक्टर चालित यंत्रांसाठी अनुदान असेल, तसेच नवीन विहिरीसाठी अनुदान असेल, जुन्या विहिरीच्या पुनर्भरणासाठी अनुदान असेल, अशा बऱ्याच घटकांवर शेतकऱ्याला या योजनेअंतर्गत अनुदान दिलं जातं. आता मित्रांनो, या प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे डॉक्युमेंट शेतकऱ्यांकडे उपलब्ध असणं आवश्यक आहे. मात्र या योजनेचा अर्ज करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा जे डॉक्युमेंट शेतकऱ्यांकडे उपलब्ध असणं गरजेचं आहे त्याच कागदपत्रांबाबत मी तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, पोकरा योजनेसाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला पोर्टलवर रजिस्ट्रेशन करावं लागतं. मित्रांनो, जसं की महाडीबीटी साठी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि विविध घटकांचे अर्ज महाडीबीटी रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला करता येतात. अगदी सेम तशाच पद्धतीने पोकरा योजनेच्या पोर्टलवर सुद्धा शेतकऱ्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. शेतकऱ्याचं सर्वात पहिल्यांदा अकाउंट तयार करावं लागतं आणि त्यासाठी जे कागदपत्र तुमच्याकडे उपलब्ध असणं गरजेचं आहे त्याच कागदपत्राच्या संदर्भात मी माहिती देतोय. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला आपलं आधार कार्ड, आधार नंबर आपल्याला आवश्यक असणार आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमच्या आधार कार्ड सोबत तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असणं आवश्यक आहे. तुमचा मोबाईल नंबर जर आधार कार्ड सोबत रजिस्टर नसेल तर तुम्हाला CSC सेंटरवरती जावं लागेल आणि बायोमेट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला पोकरा योजनेसाठी अर्ज करावा लागेल. त्यासाठी आताच तुमच्या आधार कार्ड सोबत मोबाईल नंबर रजिस्टर करून घ्या. बायोमेट्रिकसाठी सुद्धा तुमचं आधार अपडेट असणं आवश्यक असतं, तर तुमचं आधार अपडेट करून घ्या. आधार अपडेट करताना तुमचा मोबाईल नंबर सोबत रजिस्टर करून घ्या. तसेच मित्रांनो, दुसरं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे सातबारा. तुमची सातबारा सुद्धा पोकरा योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, तिसरा आहे आट. मित्रांनो, आट सुद्धा तुमचं काढून ठेवा. सातबारा आणि आट तुमचं डिजिटल असेल तरी सुद्धा काही अडचण नाही किंवा तलाठ्याच्या सही शिक्क्यासोबत असेल तरी सुद्धा पोकरा योजनेवरती रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. तसेच मित्रांनो, पोकरा योजनेचा लाभ घेण्यासाठी जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल, जर तुमची जमीन सामायिक असेल किंवा एखादा घटक समजा विहीर तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या विहिरीची जमीन तुमची सामायिक असेल तर त्यासाठी तुम्हाला सामायिक खातेदाराचं सहमतीपत्र द्यावं लागेल. 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती ते सहमतीपत्र तुम्हाला तयार करायचं आहे, ज्याला आपण NOC म्हणतो. मात्र हे प्रत्येक शेतकऱ्याला द्यावं लागणार नाही. काही शेतकऱ्यांसाठी ज्यांची सामायिक क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांसाठी हे डॉक्युमेंट आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, तुमचं बँक खातं तुमचं आधार कार्ड सोबत रजिस्टर असलेलं म्हणजेच NPCI सोबत लिंक असलेलं बँक खातं तुम्हाला पोकरा योजनेमध्ये द्यावं लागणार आहे. पोकरा योजनेचे संपूर्ण अनुदान हे DBTच्या माध्यमातून मिळतात. त्यासाठी NPCI म्हणजेच DBT ला लिंक असलेलं बँक खातं तुम्हाला द्यावं लागणार आहे. हे सुद्धा डॉक्युमेंट तुमच्यासाठी अगदी महत्त्वाचं असणार आहे. तसेच मित्रांनो, आणखी बरेच डॉक्युमेंट पोकरा योजनेसाठी तुम्हाला लागणार आहेत, मात्र ते तुम्ही घेत असलेल्या घटकावर अवलंबून आहेत. असेच मित्रांनो, विविध घटकांसाठी विविध डॉक्युमेंट लागणार आहेत, ज्याची माहिती आपण प्रत्येक घटकाचा अर्ज कसा करायचा याच्या संदर्भात माहिती घेताना नक्कीच घेणार आहोत. तसेच मित्रांनो, ज्यावेळेस Pocra 2.0 चे अर्ज सुरू होतील त्यावेळेस आपण पोकरा योजनेचा लाभ नक्की कसा घ्यायचा, प्रत्येक घटकासाठी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अर्ज कसा करायचा याच्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला सुद्धा एक लाईक नक्कीच करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.